वयोवृद्धांची कट्टा पार्टी, सासूबाईंची कट्टा पार्टी ही कथा नक्की ऐका. अगं आलीस तू? तुला सांगायचं राहून गेलं. काय झालं? केक करणार आहे ना? अगं तेच तर ना राहून गेलं. आज माझ्या सासूबाईंची कट्टा पार्टी आहे, त्यामुळे आजचा केक उद्या करू. तर कट्टा पार्टी ते काय बाबा? अगं कट्ट्यावर सगळे जमतात त्या लोकांची पार्टी. तुला माहीत आहे ना, माझ्या सासूबाई रोज फिरायला जातात, कधी बागेत तर कधी बीचवर. मोठा ग्रुप आहे त्यांचा. चल आज आपण पण आज त्यांच्याबरोबर आपण पण जाऊ. नको गं, त्यांच्यात आपण कशाला? अगं सासूबाईंनीच तुलाही घेऊन यायला सांगितलं आहे. हे दोन डबे घेऊन जायचे. असं म्हणून नंदा आणि तिची मैत्रीण दोघीही सासूबाईंच्या कट्ट्यावर निघाल्या. शहरातल्या मोठ्या पार्कमध्ये भला मोठा जमाव होता. पुरुष आणि स्त्रिया सगळेच वयस्कर, पण त्यांच्याकडे पाहिलं तर सगळे उत्साही दिसले. आम्ही तिथे गेल्यावर सासूबाईंनी माझी आणि शिलाची सर्वांशी ओळख करून दिली. थोड्या वेळाने समोरच्या इमारतीतून मीना काकू आणि त्यांची सून ती देखील दोन डबे घेऊन आल्या. असे बरेच जण येत होते. बरोबर पाच वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली. एक वयस्कर तरुण उभा राहून बोलू लागला, माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपली पार्टी खास आहे. आज आपल्या पार्टीत आपल्या सर्वांच्या लेकी, सुना ह्या देखील आलेल्या आहेत. आम्ही आता ज्येष्ठ नागरिक आहोत. आम्ही आमच्या कर्तव्यातून मुक्त झालो. मुले आपापल्या संसारात रमली, त्यांच्या संसारात लोडबुड करणं बरोबर नाही. उगीच त्यांना सल्ला द्यायच्या भानगडीत पडू नका. आपण मानानं राहावं, त्यांनाही सुखानं जगून द्यावं. आपल्या लेकींशी आपल्या लेकीशी जसं नातं ठेवतो तशीच सुनांशी देखील ठेवावं आणि वागावं. जसे द्याल तसे घ्याल. पुढे त्यांचीच मदत लागणार आहे, तेव्हा गुण्या गोविंदानं राहावं. नंतर गोविंदपंत उभे राहिले आणि सदाशिवने सांगितले, आम्ही आता ज्येष्ठ आहोत अहो, पण आपल्यातल्या बऱ्याच जणांना बालिशपणा अजूनही आहे. आयुष्य सुंदर जगायचं तर तो खूप फायद्याचा असतो. आम्ही सुरुवातीला फक्त चार जण होतो आणि तेही पुरुषच. पण आता ह्या दोन वर्षात आपला समूह केवढा मोठा झाला बघा. त्याला कारणही या सर्व आपल्या मैत्रिणीच आहे. ह्या ग्रुपचा ह्या ग्रुपमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवतात. महिन्यातून चार पाच वेळा आपल्या खवय्या पार्टी देखील असतात. त्यात आम्ही पुरुष कधी स्वयंपाक करत घरात घुसलो देखील नव्हतो. आता मस्त डिशेस बनवतो. आपले सारे छंद आवडी आपल्या संसाराच्या कामामुळे जोपासले नव्हते, ते आता पूर्ण करता आलेत. आम्हाला आमच्या बायकांचे बरेच गुण माहीत नव्हते, ते आता कळायला लागले. असे एक एक जण येऊन ज्येष्ठ नागरिक समूहाबद्दल संपूर्ण माहिती सांगू लागला.
या सगळ्यांनी मिळून एक मोठा हॉल घ्यायचा असं ठरवलं. तिथे वेगवेगळे खेळ, कला, वाचनालय, नाच, गाणे, सर्वांचे छंद जोपासण्याचे आणि पावसाळ्यात बागेत, बीचवर जाणे शक्य नसल्याने आता त्यांना सगळं हॉलमध्ये करता येणार होतं. तसेच कधी अडीअडचणीच्या छोटे छोटे कार्यक्रम त्या हॉलचं भाडं देण्यात देता येणार असंही त्यांचं मत व्यक्त केलं. तसेच एक दिवसीय, आठ दिवसीय पिकनिक काढायच्या व त्याकरता लेकीसुनांनी पुढाकार घेऊन त्या आयोजित कराव्या हेही सांगण्यात आलं. यामध्ये सासू सासरे, आई बाबा सगळे एकत्र, त्यामुळे ज्येष्ठांची एक शाळा आणि त्यांना त्यांना मदतीस म्हणून जमेल तसे तरुणांनी पुढे यायचं ठरवलं. नंतर सगळ्यांनी डब्यातला खाऊ डिशमध्ये घालून दिला आणि एकमेकांचे निरोप घेऊन घरी निघाले. वाटेत शिलाने नंदाला विचारलं, वा ग वा ग नंदा, मस्तच ही ग ह्या ज्येष्ठांची पा पार्टी. अगं त्याचे नियमित नियमित सकाळी व्यायाम, योगा, हास्यासन, चालणं, धावणं सगळं नियोजित चाललेलं असतं. छानच ग. सासू सासरे, आई वडील खरंच सगळ्यांना एकोपा, आपुलकी आपलं आवडलं मला. सगळ्या ज्येष्ठांनी आणि त्यांच्या लेकीसुनांनी असं वागायचं ठरवलं तर आपले वृद्धाश्रम बंद पडतील. आपली भारतीय संस्कृती विकसित होईल आणि घर एक नंदनवन होईल. माझ्या सासूंना पण ह्या समूहात सामील व्हायला सांगते. त्यानंतर असं बोलून शिलाने नंदाचा निरोप घेतला व वेगळ्याच आनंदाने ती घरी परतली. तर मित्र आणि मैत्रिणींनो, वयोवृद्धांची ही कट्टा पार्टी तुम्हाला कशी वाटली?